आमदार सतेज पाटील यांचा बालेकिल्ला असलेल्या कसबा बावडा प्रभागात अपेक्षेप्रमाणे चारही जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांनी महायुतीच्या उमेदवारांचा पराभव केला. या प्रभागात सुभाष बुचडे, पुष्पा नरुटे, रुपाली पोवार, सचिन चौगले या चौघांनी शिवसेनेच्या उमेदवारांवर मात करून वर्चस्व सिद्ध केलं.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मध्ये महाविकास आघाडी आणि महायुती असा सामना झाला. या मतदारसंघात 18,804 म्हणजेच 76.71% मतदान झालं होतं. कसबा बावड्यामध्ये आमदार सतेज पाटील यांचं वर्चस्व आहे. आजवरची ही परंपरा या निवडणुकीतही कायम राहिली. प्रभाग क्रमांक 1 अ मधून माजी नगरसेवक सुभाष बुचडे यांनी शिवसेनेचे अमर साठे यांच्यावर विजय मिळवला. ब गटात पुष्पा नरुटे यांनी गीता अशोक जाधव यांचा पराभव केला. क गटात काँग्रेसच्या रुपाली अजित पवार यांनी शिवसेनेच्या प्रियांका उल्पे यांचा पराभव केला. तर प्रभाग क्रमांक 1 ड मधून काँग्रेसचे सचिन चौगले यांनी शिवसेनेच्या कृष्णा लोंढे यांचा पराभव केला. या प्रभागात काँग्रेसनं 4-0 बाजी मारली.